नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार 30 जून 2025 जायकवाडी धरणाची सकाळची आता अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरणामध्ये आता एकूण पाणीसाठा किती जमा झालेला आहे पाहूयात या संबंधित सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण विनंती आहे मित्रांनो की अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, मागील आठवड्यात नाशिक जिल्ह्यात झालेल्या पावसाचा फायदा जायकवाडी धरणाला खूपच झालेला आहे. याचे विशेष म्हणजे सध्या आठवड्याभरात जायकवाडी धरणामध्ये तब्बल 6.5 TMC पाणीसाठा हा जमा झालेला आहे. ही एक अत्यंत दिलासादायक आणि आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. तर आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची जी आवक येणारी होती पाण्याची, ती जायकवाडी धरणामध्ये आता सध्या ही मंदावलेली आहे आवक. तर जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 58.57 TMC एवढा झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा 32.30 TMC एवढा असून आत्ताच आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 42.15% एवढं भरलेले असले आहे. कारण मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण 4.54% एवढं भरलं होतं, अशी माहिती जलसंपदा विभागाने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.